महापालिका जरी बंद झाली म्हणजे लोकप्रतिनिधी जरी नसले तरी देखील प्रशासन पण काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या अधीन केलेलं दिसतं आहे पण गेल्या चाळीस वर्षामध्ये मी एकमेव आमदार आहे की ज्याने दीडशेच्या वर व्यावसायिक रंगभूमीवर मिशन म्हणून प्रयोग केलेले आहेत शेवटी कलाकार जो आहे तो या शहरामधनं मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि त्याने मोठे मोठे रेकॉर्ड पण केले शहरात देशात परदेशात अनेक प्रकारचे संगीत असेल नृत्य असेल नाट्य असेल अभिनय असेल अनेक या कलेच्या माध्यमातून ठाण्याचं नाव जे आहे ते उज्ज्वल केलं आणि त्याच्यामुळे मला अभिमान वाटतो आमच्या ठाणेकरांचा की हा जेव्हा अकरा सलग प्रयोग होत होतो तेव्हा ठाणेकरांनी खूप मोठी रात्री अगदी दोन अडीच वाजता देखील दाद दिली भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि विश्वास सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचे आयोजन ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतन येथे करण्यात आले होते भाजपचे आमदार संजय केळकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली माध्यमांशी बोलत असताना केळकरांनी मात्र राम गणेश गडकरी रंगायतन आणि त्याच्या लोकार्पणा संदर्भात नाराजी व्यक्त केली आहे ठाण्याचे जे प्रशासन आहे ते मात्र दुसरंच कोणीतरी आहे ते सांगतील तितक्याच गोष्टी दाखवण्यात येत आहेत असा गंभीर आरोप संजय केळकर यांनी ठाणे महानगरपालिका आणि प्रशासनावर केलेला आहे एकंदरच केळकर यांनी काय आरोप केला आहे तोच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत गडकरी रंगायतांचा नूतनीकरण झालं आणि त्याचं लोकार्पण पण झालं खूप महिने झाले परंतु काम आनेक आ, आले, आनेक सुचना सुचना या ठिकाणी कलाकार प्रोड्युसर दिग्दर्शक अनेक लोक या ठिकाणी आले त्यांनी अनेक सूचना केल्या मी पण काही सूचना या निमित्ताने केल्या की या श हे शहर जे आहे ते सांस्कृतिक शहर आहे इथे हौशी कलाकार पण मोठ्या प्रमाणात आहे निळ्या प्रकारचे कार्यक्रम होत असतात आणि त्यांना रिहर्सल रूमची पण गरज आहे शाळांमध्ये देखील मिळत नाही आणि या ठिकाणी देखील आत्ता एकच आहे परंतु पुढच्या फेजमध्ये करणार असं सा त्यांनी सांगितलं आहे पण पहिल्याच फेजमध्ये केली असती तरी चाललं असतं शेवटी कलाकार जो आहे तो या शहरामधनं मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि त्याने मोठे मोठे रेकॉर्ड पण केले शहरात देशात परदेशात अनेक प्रकारचे आ, संगीत असेल नृत्य असेल नाट्य असेल अभिनय असेल अनेक या कलेच्या माध्यमातून ठाण्याचं नाव जे आहे ते उज्ज्वल केलेलं आहे त्याची चित्रफित ती दाखवली बऱ्याच वेळेला काय असतं की आमचे महापालिकेचे मंडळी जे आहे ते एकतर्फी असतात आता मीच माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही पण गेल्या चाळीस वर्षामध्ये मी एकमेव आमदार आहे की ज्याने दीडशेच्या वर व्यावसायिक रंगभूमीवर मिशन म्हणून प्रयोग केलेले आहेत आणि स्वामी विवेकानंदांच्या नाटकाचं संन्यस्त ज्वालामुखी या नाटकाचं चाळीस तासामध्ये अकरा प्रयोग हे जगप्रसिद्ध रेकॉर्ड आहे त्याचा आम्हाला तर अवॉर्ड सुद्धा मिळालं अकरा सलग प्रयोग करणं सोपं नसतं आणि त्याच्यामुळे मला अभिमान वाटतो आमच्या ठाणेकरांचा की हा जेव्हा अकरा सलग प्रयोग होत होते तेव्हा ठाणेकरांनी खूप मोठी रात्री अगदी दोन अडीच वाजता देखील दाद दिली पण मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आमच्या इथे कसं आहे की एक आ, रिमोट कंट्रोल आहे ते जेवढं सांगतील त्याप्रमाणे त्याचं आयोजन केलं जातं आणि त्याच्यामुळे त्या चित्रफितीमध्ये देखील हे अभिनव आहे आता मीच माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही की एखादा चाळीस वर्षात इतके आमदार झाले या शहरामध्ये पण या शहराचं सांस्कृतिक दिक्पन, पण टिकवणारा दिक्पन, देखील एक आमदार असा निघाला की त्याने देखील रंगभूमीवर हौशी नाही तर व्यावसायिक रंगभूमीवर रेकॉर्ड केला परंतु हे नेहमीच आम्हाला बघायला मिळत असतं की महापालिका जरी बंद झाली म्हणजे लोकप्रतिनिधी जरी नसले तरी देखील प्रशासन पण काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या अधीन केलेलं दिसतंय आणि तो एका दृष्टीने मला अनेक लोकांचे फोन आले या नाट्य क्षेत्रातल्या अनेक लोकांनी मला या संबंधामध्ये विचारलं मी सांगितलं हे काही आजचं नाही आहे हे नेहमीच आहे आता हे बदलण्याचं काम तुमचं आहे आणि त्याच्यामुळे हे खेदजनक पण आहे आणि संतापजनक पण आहे योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य ते पूर्ण ठाण्याचं प्रतिनिधित्व तुम्ही कुठली चित्रफित असो किंवा विकासाचं काम असो हे दाखवणं गरजेचं होतं परंतु असो ही काय नेहमीची सवय झालेली आहे ठाणेकरांना बरोबर माहिती आहे ते योग्य वेळेला योग्य उत्तर याच्यावर देतील परंतु यांनी देखील बाळासाहेब ठाकरे यांचा असलेली ठिकाणी आहे नाही कसं आहे की ज्या वेळेला तुम्ही एवढं सगळं करत असता तर हे तर, तर तिकाला बाधीच सत्य आहे की परमपूज्य बाळासाहेबांनी हे प्रश्न उपस्थित केला आणि तो त्यां त्या तत्कालीन सतीश प्रधान यांचं मी कौतुक करे की ही जी शान आहे ठाण्याची गडकरी रंगायतन आणि दादोजी याच्या पाठीमागे सतीश प्रधानचं देखील फार मोठं योगदान आहे आणि त्यांनी सांगितल्या क्षणी त्यांनी तो उचलून धरला आणि कसं आहे की ते पुढे उचलून धरून ते पूर्णत्वाला नेणं हे देखील माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळे पूजनीय बाळासाहेब असोत किंवा धर्मवीर दिघेसाहेब असो त्यांचं योग्य पद्धतीनेच त्याचं जे पूर्वी पुर जे होतं जसं पडद्याचा आम्ही सांगितलं की तो पडदा जो आहे तो अतिशय ऐतिहासिक असा पडदा होता तसं त्यांचं देखील असं कुठे अडघळीत टाकणं हे योग्य नाहीये त्याच्यावर देखील दुरुस्ती केली गेली पाहिजे कालच गणेश नाईक यांचा यांचा या ठिकाणी झाला त्यांनी तुमच्या पक्षाचा जास्त ताकद जिथे असेल तिथे तो सबळावर लढू शकता असं केलंय नाही नाही त्यांनी तसं नाही सांगितलं त्यांनी प्राप्त त्या त्या वेळेला जिथे आत्ता महापौर होऊन गेले त्या पक्षाचे त्यासंबंधी सांगितलं परंतु ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांची इच्छा असेल त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांच्या इच्छेला मान दिला पाहिजे असं त्यांचं मत होतं असं मला वाटतं कारण मी नव्हतो मलाही मी काही ऐकलेलं नाही त्यांचं भाष्य कारण की शेवटी विधानसभेपर्यंत पक्षाचं कार्यकर्ते ऐकत असतात आणि महापालिका नगरपालिका जिल्हा परिषदेला कार्यकर्त्यांचं ऐकलं जावं अशा प्रकारची देखील कार्यकर्त्यांच्या मध्ये भावना असते